हाय फ्रेंड, आज आम्ही आलो इथं हॉटेलला जेवायला. आता माझ्या दोन मुली. आज आम्ही इथं हॉटेलला आलेलो आहे जेवायला. आज एकदम माझी बायको, आम्ही एकदम माझा आनंदात इथं जेवण करणार आहे. पापड सांगितलेले, मुली तिकडे हिंडू लागल्या बाहेर. अय मम्मा, चला इथं बसा. आता दोन पापड आणलेले आहे. हे बघा मित्र, आता दोन पापड आणलेले आहे. आता आम्ही पाणी पिते थोडं थोडं. आता भाजी आल्यावर नंतर आम्ही तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओ. हे बघा, हे छोटी मुलगी कशी पापड खाते. ऐ.
तर भाजी आणल्यावर मग दाखवतो मला कशी भाजी आहे. तर चला, भेटूया नंतर. ठिकाणी मसाले पापड आलेला आहे आपला. हे बघा, आता मसाला पापड आलेला आहे, ते आपण आता खाऊया.
चालू आहे की बंद?
चालू.
हे बघा मंडळी, आता आम्ही इथं मसाला पापड खाते. स्पेशल मसाला पापड आहे हे. आता मी मुलीला माझ्या, अरे मम्मा.
आणि तुम्हाला परत भेटूया भाजी आल्यावर. चिकन सूप बी आता आलेला आहे. कशी चिल्लारी? तू टेबल आला ना. हे बघा आता.
कारण का एक कपडा काही उलाज बाद नाही.
हे बघ. हे बघा, या ठिकाणी आलेलं आहे भाजी. हे बघा, चिकनची भाजी.
हां, तुला भी है, हाँ. ओय, तू जरी उनको.
हा? काय झालं? काय?